नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थितीसंदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे आपण समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये बघतो की महाराष्ट्राच्या उत्तरेकडून म्हणजे विदर्भाच्या उत्तरेकडून ढगाळ वातावरण तयार झालेलं आहे काही ठिकाणी पावसाची शक्यता या ठिकाणी निर्माण झालेली आहे मध्य प्रदेशवर जे डब्ल्यू डीचं वातावरण होतं ते थोडं महाराष्ट्राच्या दिशेने सरकलेलं आहे महाराष्ट्रामध्ये मध्य प्रदेशकडे तयार झालेलं डब्ल्यू डीचं वातावरण महाराष्ट्राच्या उत्तरेकडून म्हणजे उत्तर महाराष्ट्र विदर्भाचा उत्तरेकडील भाग या ठिकाणी ढगाळ परिस्थिती यामुळे निर्माण झालेली आहे की जे एफ एस मॉडेलनुसार सात तारखेला विरळ पावसाची शक्यता महाराष्ट्रामध्ये दाखवण्यात आलेली आहे संपूर्ण बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात आणि पूर्व भारतात मोठं पावसाळी वातावरण जे एफ एस मॉडेलने दाखवलं आहे आठ तारखेला नऊ तारखेला देखील याच भागात पावसाळी वातावरण आहे मात्र याचा महाराष्ट्रामध्ये आठ नऊ तारखेला प्रभाव दाखवलेला नाही दहा तारखेपर्यंत बंगालच्या उपसागरात पावसाळी वातावरण तयार होईल किनारपट्टी भागात देखील याचा प्रभाव असेल पूर्व भारतातील पावसाळी वातावरण देखील वाऱ्याची दिशा बदलल्यामुळे काही अंशने भारताच्या दिशेने सरकण्याची शक्यता सुरुवातीपासून आहे मात्र जे फेस मॉडेलने देखील अकरा तारखेला हा प्रभाव कमी होताना दाखवला आहे मात्र बारा तारखेला महाराष्ट्रात पश्चिम विदर्भ मराठवाडा पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात पावसाचा अंदाज दिला आहे हा सुरुवातीचा काळ आहे मान्सूनची सुरुवात आहे त्यामुळे या काळात थोडं पावसाळी वातावरणामध्ये चढ उतार होत असतात तेरा तारखेला मात्र विदर्भ मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात मध्य महाराष्ट्रात पावसाळी वातावरणाचे संकेत आहेत उत्तर महाराष्ट्रातसुद्धा हा प्रभाव असेल पश्चिम महाराष्ट्र त्याचा अधिक जोर राहण्याची शक्यता दाखवण्यात येते आहे पूर भारता भारता पूर्व भारतातील पावसाळी वातावरणाचा जोर बारानंतर नंतर कमी होणार आहे पण दक्षिण भारतात जोर वाढत असल्यामुळे महाराष्ट्रात पावसाळी प्रभाव वाढणार आहे दोन तारखेला आपण बघतो विरळ पावसाची शक्यता महाराष्ट्रामध्ये कायम आहे पंधरा तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाची शक्यता कायम आहे या मान्सून पूर्वसरी आहेत आपण स्कायमेटच्या माध्यमातून जेव्हा वीस तारखेचा अंदाज बघतो स्पष्ट दिसतं की बंगालच्या उपसागरातील वातावरण हे साधारणपणे मान्सून पूर्व पावसासाठी अनुकूल आहे शिवाय मान्सूनसुद्धा अंदमानात वेळेत येण्यासाठी अनुकूल आहे आपण ई सी एम डब्ल्यू मॉडेलचा अंदाज हा महाराष्ट्रातील पावसासाठी सर्वात योग्य मानतो त्या संदर्भातला अंदाज आपण बघतो या मॉडेलने तरी महाराष्ट्रामध्ये सात तारखेला पावसाचा सा अंदाज दिलेला नाही आठ तारखेला मात्र बंगालच्या उपसागरात पावसास अनुकूल स्थिती निर्माण होईल बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात पूर्व भारतात पावसळी वातावरण तयार होईल अजून तरी नऊ तारखेपर्यंत ई सी एम डब्ल्यू मॉडेलने महाराष्ट्रात पावसळी तर दाखवलेलं नाही दहा तारखेलाही विशेष वातावरण दाखवलेलं नाही अकरा तारखेला मात्र ई सी एम डब्ल्युए मॉडेलने महाराष्ट्रातून पावसाला सुरुवात होण्याचा अंदाज दिला आहे बारा तारखेला देखील दक्षिण कोकण पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र मराठवाडा असं पावसाळी वातावरणाचा अंदाज का ई सी एम डब्ल्यू मॉडेलचा आहे आता या मॉडेलने महाराष्ट्रामध्ये मोठं पावसाळी वातावरण जोरदार पावसाळी वातावरण तेरा तारखेला दाखवलं आहे चौदा तारखेला देखील महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात दक्षिणेकडून पावसात जोर राहण्याचा अंदाज आहे अरबी समुद्रा आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला म्हणजे श्रीलंकेच्या आजूबाजूने जवळपास केरळपासून तर दक्षिण कोकणापर्यंत पावसाळी अंदाज देण्यात आला आहे हवामानातील बदलासाठी आपण इ सी एम डब्ल्यू एफच्या ए आय एफ एस मॉडेलचा अंदाज बघत असतो दहा तारखेला मात्र पूर्व भारतात आणि बंगालच्या सकराच्या किनारपट्टी भागात पावसाचा अंदाज कायम अकरा तारखेला केवळ महाराष्ट्रात ढगाळ परिस्थितीची शक्यता सुरुवातीला व्यक्त केली आहे मॉडेलने बारा तारखेला प्रत्यक्ष पावसाचा अंदाज दिला आहे तेरा तारखेला मात्र वातावरणात मोठे बदल होणं अपेक्षित आहे आणि महाराष्ट्रात पाऊस वाढण्याचाही अंदाज आहे चौदा तारखेची परिस्थिती आपण बघतो महाराष्ट्रामध्ये वातावरण बदलण्यासाठी या मॉडेलने अनुकूल स्थिती दाखवली आहे पंधरा तारखेला देखील आपण महाराष्ट्रात पावसाळी वातावरणाचा अंदाज या मॉडेलच्या माध्यमातून एकत्रित येतो आहे पंधरा ते वीसच्या देखील दे मुख्यत्वे करून बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला पावसाचं प्रमाण वाढणार असून संपूर्ण भारतात बऱ्याच राज्यात पावसाची स्थिती निर्माण होईल मान्सून वेळेत येण्यासाठी जेफेस मॉडेलने देखील एकत्रित अंदाजात पावसाळी वातावरणाचा प्रभाव अधिक दाखवला आहे अजूनही अरबी समुद्रात एक हजार आठ तर बंगालच्या उपसागरात एक हजार सहा एकटा पसकलचा हवेचा दाब आहे जोपर्यंत हा एक हजारापर्यंत येत नाही तोपर्यंत दोन्ही ठिकाणी वादळी परिस्थिती निर्माण होण्यास अनुकूल स्थिती निर्माण होणार नाही आज महाराष्ट्रामध्ये सांगली बेचाळीस जळगाव नांदेड नागपूर या ठिकाणी बेचाळीस अंश तर चंद्रपूर आणि सोलापूर या ठिकाणी त्रेचाळीस अंश एस तापमान राहण्याची शक्यता आहे महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरणाचा प्रभाव बारा तारखेपासून सुरू होईल आणि त्यामुळे वातावरणात तापमानात मोठी घट होण्याची शक्यता आहे या मॉडेलने तरी पुढील दहा दिवसामध्ये एकत्रित अंदाज तपासता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विदर्भाचा अगदी पूर्व भाग सोडता उत्तर महाराष्ट्रापर्यंत पावसाळी वातावरणाचा अंदाज दिला आहे म्हणजे पश्चिम महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र मराठवाडा पश्चिम विदर्भ असं पावसाळी वातावरणाचे संकेत आहेत कोकणात किनारपट्टी भागात पाऊस वातावरण कमी राहण्याची शक्यता आहे मात्र काही ठिकाणी वेळ स्वरूपात पाऊस होईल होईल आज महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरणाशी संकेत नाहीत सात तारखेला मात्र पावसाळी वातावरणात बदल होणार आहे बंगालच्या उपसाकरा किनारपट्टी भागातून पावसाचं वातावरण तयार होईल त्यामुळे थोडं चंद्रपूर गडचिरोलीच्या भागात पावसाचा अंदाज आहे आठ तारखेला मात्र महाराष्ट्रातील काही भागात ढगाळ परिस्थिती असू शकते यामध्ये लातूर धाराशिवचा समावेश आहे नऊ तारखेला मात्र फारसं पावसाचं वातावरण महाराष्ट्रात दाखवण्यात आलेलं नाही थोडी ढगाळ परिस्थिती पावसास अनुकूल स्थिती काही भागात निर्माण होऊ शकते नऊ तारखेला दहा तारखेला देखील किरकोळ पावसाची परिस्थिती मराठवाड्याच्या दक्षिणी भागात असू शकते वातावरणात मुख्य पावसाचा बदलच अकरा तारखेला होईल आणि सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या दिशेने मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा असं पावसाळी वातावरण सुरू होईल उत्तर महाराष्ट्रासहित पहिलं पावसाळी वातावरण या मॉडेलने मध्य महाराष्ट्र मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र कोकणातील काही भाग या ठिकाणी पावसाळी वातावरणाचा अंदाज कायम ठेवला आहे बारा तारखेला तेरा तारखेला सकाळपासूनच पावसाळी वातावरण असल्यामुळे तेरा तारखेला थोडी गारपीट असण्याची शक्यता महाराष्ट्रामध्ये काही भागात आहे तेरा तारखेला आपण सर्वात मोठं पावसाळी वातावरण बघतो उत्तर महाराष्ट्र मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा याचा पश्चिमी भाग असं मोठं पावसळी वातावरण तयार होण्याचा अंदाज या मॉडेलने द्यायला सुरुवात केली आहे मराठवाड्याच्या काही भागात जोरदार पावसळी वातावरण लातूर धाराशिव सोलापूर परभणी बीड बुलढाणा या भागात निर्माण होण्याची शक्यता तेरा तारखेला नांदेड चंद्रपूर लातूर सोलापूर पूर्व भागात चौदा तारखेला सकाळीच पावसाळी वातावरण दाखवण्यात येत आहे चौदा तारखेला उत्तर महाराष्ट्रातील पावसाचा जोर कमी दाखवला आहे मात्र मध्य महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्याच्या दक्षिणी भागात चौदाला या मॉडेलने पावसाळी वातावरण दाखवलं हे ई सी एम डब्ल्यू एफ मॉडेलच आहे पंधरा तारखेला पावसाळी वातावरण सातारा रत्नागिरी सिंधुदुर्ग सांगली कोल्हापूर या भागात असण्याची शक्यता आहे मान्सूनपूर्व सरींची शक्यता महाराष्ट्रात वाढली आहे अपना आज व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाइक करा शेअर करा चॅनलला सब्सक्राइब करा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय बैराजा